Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. एखाद्या गृहनिर्माण संस्थेत पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार केला असेल तर तो प्रकार कोणत्याही सामान्य नागरिकाला उघड करता येतो. या गृहनिर्माण संस्थेत अनेक मायनर आणि मेजर घोटाळे असू शकतात. गृहनिर्माण संस्थेतील काही पदाधिकाऱ्यांनी शासकीय निधीचा गैरवापर आणि सभासदांची आर्थिक लूट करून आपल्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या नावे करोडोंची जमीन खरेदी केली असल्यास माहितीच्या अधिकाराखाली त्याचा पर्दाफाश केला जाऊ शकतो. माहितीचा अधिकार अर्थात आर टी आय ॲक्ट दोन हजार पाच खाली एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती जमीन आहे याची माहिती मिळवणे शक्य आहे. आर टी आय कायद्याअंतर्गत तुम्ही सार्वजनिक प्राधिकरणाकडे, उदाहरणार्थ तहसीलदार कार्यालय, महसूल विभाग, भूमी अभिलेख कार्यालय, एखाद्या व्यक्तीच्या नावावर असलेल्या जमिनीच्या मालकीबाबत माहिती मागू शकता. जमिनीच्या नोंदी, उदाहरणार्थ सातबारा उतारा, फेरफार उतारा, प्रॉपर्टी कार्ड सार्वजनिक दस्तऐवज मानले जातात आणि सामान्यतः ही माहिती उपलब्ध करून दिली जाऊ शकते. जमिनीच्या मालकीच्या नोंदी सामान्यतः सार्वजनिक स्वरूपाच्या असतात, त्यामुळे अशी माहिती मिळण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही संबंधित तहसीलदार कार्यालय, जिल्हा महसूल कार्यालय किंवा भूमी अभिलेख कार्यालयातील सार्वजनिक माहिती अधिकाऱ्याकडे आर टी आय अर्ज दाखल करू शकता. अर्जात व्यक्तीचे नाव, गाव, शहर, तालुका, जिल्हा आणि शक्य असल्यास जमिनीचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक नमूद करावा. अर्जासोबत दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प जोडावा लागेल आणि माहिती मिळण्यासाठी तीस दिवसांचा कालावधी लागू शकतो. महाराष्ट्रात तुम्ही महाभूमी या वेबसाईटवरून सातबारा उतारा, फेरफार उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड ऑनलाईन तपासू शकता. यासाठी व्यक्तीचे नाव किंवा गट क्रमांक टाकून माहिती मिळवता येते. जर माहिती नाकारली गेली तर तुम्ही प्रथम अपील अधिकाऱ्याकडे आणि नंतर राज्य माहिती आयोगाकडे अपील करू शकता. ज्या पदाधिकाऱ्यांची आर्थिक स्थिती गृहनिर्माण संस्थेच्या स्थापनेआधी अतिशय सामान्य होती, त्या पदाधिकाऱ्यांकडे काही वर्षातच करोडोंची संपत्ती आणि महागड्या गाड्या येतातच कशा काय? जो पदाधिकारी झोपडीत राहायचा त्याचा आर्थिक विकास एवढ्या झपाट्याने होतोच कसा काय? अशी अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील तर त्याचा एकच उपाय आहे आणि तो म्हणजे माहितीचा अधिकार अर्थात आर टी आय ॲक्ट दोन हजार पाच. आयुष्यभर महिला भाड्याच्या घरात आपल्या संसाराचा गाडा कसाबसा रेटतात. आपल्याला हक्काचं आणि आपल्या स्वप्नातलं घर भेटावं म्हणून ते गृहनिर्माण संस्थेत प्रसंगी मंगळसूत्र विकून पैसे भरतात. मात्र त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होते.
लॉटरी पद्धतीत त्यांना खालचे आणि जवळचे घर मिळाले असले तरी त्यांची दिशाभूल करून काही एजंट्स त्यांच्याकडून हजारो रुपये उकळतात. ही बाब मुख्य प्रवर्तकांच्या कानावर घालून सुद्धा मुख्य प्रवर्तक गप्प बसतात. याचा अर्थ अशा गोरखधंद्यांना मास्टर माइंड मुख्य प्रवर्तकाची सुद्धा मूकसंमतीच असते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. यापुढील भागात आम्ही Janshakti News twenty फोरच्या दर्शकांना दाखवणार आहोत कसा रंगतो कॅश आणि चेकचा आश्चर्यकारक खेळ. पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.